पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात कासारी व तळेगाव ढमढेरे परिसरात काल सोमवार दिनांक सतरा जून रोजी ढगफुटी सदृश्य जोरदार पाऊस पडला. यात परिसरातील शेतीचे प्रचंड नुकसान झाल्याने या भागाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार यांनी मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष भेट देत नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत संबंधित कृषी अधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी आदी अधिकाऱ्यांशी संपर्क साधत तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिल्या. यावेळी कासारी, तळेगाव ढमढेरे, बुरुंजवाडी व परिसरातील अनेक ग्रामस्थ, आजी माजी सरपंच व पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहूयात.
आज आपण पाहतोय की आपण परिसर फिरलो, ढगफुटीमुळं कासारी गावातील अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आणि हे नुकसान शेतकऱ्याचं भरून येणारं नसतं, कारण जमिनीची वरची माती ही वाहून जाते. त्याचबरोबर आपण पाहतोय तर इथं नुसती वरची नाही गेली तर फार खोलवर हे जो पोत म्हणतो जमिनीचा तोच वाहून गेला आहे. त्यामुळे अशा या शेतकऱ्यांना मदत करणं सरकारचं काम आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना स्वतः काही विकतचं बियाणं आणलेलं होतं आणि काही सरकारचं बियाणं त्यांनी वापरलं आणि मग हे बियाणं आज शेतकऱ्यांनी जे स्वतःच्या खर्चाने वापरलं ते बियाणं बियाणं सगळं वाहून गेलेलं आहे. जवळपास दीडशे हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्राचं नुकसान इथं शेतकऱ्याचं झालं आहे. त्यामुळं शासनाला माझी मागणी राहील की ताबडतोब ही नुकसान भरपाई त्यांना दिली पाहिजे, नवीन बियाणं त्यांना दिलं पाहिजे, कारण शेवटी आता ज्यावेळेला वापसा होईल त्यावेळेला परत शेतकऱ्याला ते बियाणं पेरावं लागेल. रस्त्याच्या काही ठिकाणची दुर्दशा झाली त्या गावातील रस्त्यांना मदत मिळाली पाहिजे आणि सरकारी बियाणं पहिलं दिलं असेल तरी आज पंचनामे करून जर ते वाहून गेलं असेल तर त्यांनाही त्या शेतकऱ्याला परत बियाणं देणं ही गरजेची गोष्ट इथं दिसून येते. मी लगेच ताबडतोब आपल्या विभागाच्या प्रांत मॅडम देवकाते ताई यांच्याशी बोललो, तहसीलदारशी मी बोललो, नायकोडी साहेब सहसंचालक यांच्याशी मी बोललेलो आहे आणि ताबडतोब त्यांनी आदेश देऊन इथले पंचनामे आम्ही करून घेतो असं मला आश्वासन दिलेलं आहे.